नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण वाहने चालवत असतो, त्यामध्ये दुचाकी वाहने असतात, चारचाकी वाहने असतात आणि जेव्हा आपण रस्त्याने वाहने चालवत असतो त्यावेळी आपल्या असं लक्षात येतं की ते रस्ते खूप खराब आहेत, त्या रस्त्यांवर खूप सारे खड्डे आहेत आणि त्या खूप साऱ्या खड्ड्यांमुळं रस्त्यावर जे काही होल्स ठेवलेले असतात गटारीचे वगैरे, त्याच्यामुळं तर खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. त्यामध्ये मणक्याचे आजार असतील किंवा अपघातामुळं त्या खड्ड्यामुळं जे अपघात होतात त्या अपघातांमुळं सुद्धा बरेच लोक हे जखमी झालेले आहेत, बरेच लोक हे मरण पावलेले आहेत. आणि त्या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक जे आहे ती सुमोटो याचिका जी आहे ती दाखल करून घेतलेली होती दोन हजार तेरा साली. तर उच्च न्यायालयाने सुमोटो याचिका महाराष्ट्र सरकारविरुद्ध दाखल करून घेतलेली होती दोन हजार तेरा साली आणि त्या जनहित याचिकेचा क्रमांक आहे एकाहत्तर दोन हजार तेरा.